नमस्कार, मी संजय गायकवाड. आपण पाहतात BHOR NEWS, प्रकाशझोत दुर्लक्षित समस्यांवर. आपण आज आलो आहोत नेरे या गावामध्ये. या ठिकाणी जो भोर मांढरदेवी रस्ता चालू आहे ना, तर त्याच्या संदर्भात लोकांच्या काही समस्या आहेत. या या समस्या पाहण्यासाठीच मेटेकर साहेब इथं आले आहेत, अभियंता. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर, का
बोला.
सर, काय सांगाल तुम्ही या लोकांच्या अपेक्षा आहेत यांना व नक्की तुमच्या पुढे मांडलं, यांनी उपोषणाचा इशारा दिला, अगदी त्यांनी अर्ज वगैरे केला, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
यांना दोन्ही साईडला पाथवे पाहिजेत, तर तो करून देणार आहे आपण याच्या ADBच्या माध्यमातून.
हां हां आणि शेतकऱ्यांच्या पण काही समस्या आहेत की शेतात पाणी जायचं नाही, मग त्या त्या ठिकाणी काय करता येईल का बा?
जिथं त्यांना सोल्युशन जे काही पॉझिटिव्ह निघेल ते करून देऊ आपण तिथं त्यांना. आणि ॲप्रोच रोड पाहिजे, ॲप्रोच रोड पण आपण जागोजागी करून दिलेले आहे. ज्यांचं राहिलं असेल त्यांनाही करून देऊ, काही प्रॉब्लेम नाही.
सर, आता हा रस्ता होताना जर आपण शेतकऱ्यांशी संवाद साधला असता तर हा बऱ्याचशा समस्या कमी झाल्या असत्या. आपल्या डिपार्टमेंटकडून का नाही असं झालं?
नाही, झालेलं आहे. सर्वेच्या वेळेस आपण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस हे केलेलं आहे. काम चालू असतानाही म्हणजे तिथं शेतकरी जो होते आजूबाजूला, त्यांची काही पाईपलाईन असेल, त्यांना जागोजागी आपण क्रॉसिंगसाठी पाईपलाईन समजा इकडून तिकडं ते शेतात टाकायसाठी हे पण क्रॉसिंगसाठी त्यांना 600चे 600 mm डायाचे पाईप टाकून दिलेले आहे.
कारण हा रस्ता ज्यावेळेस होत होता ना त्यावेळेस शेतकरी खुश खुश होते, गावकरी खुश होते. पण आता रस्ता ज्यावेळेस बनतो तेव्हा बरेच जण नाराज आहेत, नाराज सूर आहेत.
नाहीतरी काही असतील तक्रारी तर ते आपण बिलकुल त्याच्यात पॉझिटिव्हली निपटारा करून देऊ.
तर आपल्याला मेटेकर साहेबांनी सांगितलं आपल्याला की ह्या संदर्भात जे काय तक्रारी असतील ते आपण त्या एकत्र येऊन मिटवून टाकू. आपण आता काही शेतकऱ्यांशी बोलणार आहोत. बडे सर, या इकडं. आपल्याकडे आहेत शेतकरी प्रकाश बडे आहे, शेतकरी संघटनेचे हे काम करतात. त्यांना काय समस्या आहे तुम्हाला?
समस्या म्हणजे माझी पहिली अशी मागणी होती, मी जेव्हा कार्यकर्ता म्हणून काम करतो किंवा गावातला शेतकरी म्हणून काम करतो, तर गावातल्या नागरिकांच्या अपेक्षा, शेतकरी आणि त्यांच्या अडचणी, कोणत्याही सरकारी खातं असेल तर त्यांनी पहिलं त्या विषयावर चर्चा करायला पाहिजे होती की बाबा आपल्याला इथं काम चालू करायचं आहे, हे काम का चालू करताना तुम्हाला काय अडचणी येणार आहेत, तुम्हाला काय सुविधा करून द्यायच्यात. शासन ह्या ज्या भौतिक सुविधा करून देतं आहे ह्या जनतेच्या अडचणी दूर करण्यासाठी आहेत, ना की ह्या अडचणी वाढवण्यासाठी. जर ह्या सुविधा जनतेसाठी चालू असतील तर ह्या भोर मांढरदेवी रस्त्याला 12 महिने वाहतूक चालू आहे आणि शासन फक्त यात्रेच्या वेळेचा वाहतुकीचा विचार करतं आहे.
आम्ही नेऱ्यामध्ये गेले 20 वर्ष झालं ही यात्रा पाहतो. ज्या दिवशी सुट्टी असते त्या 12 महिन्यातल्या कोणत्याही सुट्टीला, रविवार असेल किंवा इतर सणांची सुट्टी असेल तर रस्ता ओलांडता येत नाही एवढी वाहतूक असते. म्हणजे अगदी बोरपासून वरती आंबाड्यापर्यंत कोणत्याही गावाचा विचार केला तर सुट्टीच्या दिवशी मुलांना असेल, म्हाताऱ्या माणसांना असेल किंवा अगदी चांगल्या कार्यकर्त्याला, तरुण माणसाला सुद्धा रस्ता ओलांडणं अवघड होतं, इतकी वाहनं असतात. त्या वाहनांचा विचार करणं असेल किंवा इतर सुविधा असतील, या कोणत्याही गोष्टीवर चर्चा न करता फक्त शासनाने ठरवून दिलं या रस्त्याचं काम करायचं म्हणून काम उरकण्याच्या गडबडीमध्ये बऱ्याचशा अडचणी, म्हणजे आता रस्त्याचं काम चालू आहे पण ज्या अडचणी आहेत त्या अडचणींवर आत्ताच चर्चा झाली तर त्या अडचणी सोडवता येतील अशी आमची अपेक्षा आहे. जरी PWD खात्याचे अभियंता किंवा इतर अधिकारी त्या अडचणी सोडवू असं म्हणत असतील तरी काही गोष्टींना जो विलंब होतो त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना नुकसान सहन करावं लागतं. एक उदाहरण सांगतो. इथं उमरीचं वाळ म्हणून एक शेतीचं क्षेत्र आहे, तिथं पठारावर जाणारं कॅनलचं पाटाचं पाणी ते आता डिस्टर्ब झालेलं आहे. तर आता ह्या रब्बी आणि उन्हाळी हंगामामध्ये तिथली साधारणपणे 50 हेक्टरसह जमीन ही नुकसानग्रस्त झालेली आहे. हा मुद्दा मला मांडायचा आहे. त्या व्यतिरिक्त हे काम करताना रस्ता अगोदर बांधून नंतर गरजेनुसार गटर बांधायला पाहिजे होतं, त्याची लेवल व्यवस्थित करता आली असती आणि जिथं गरज आहे तिथं चढ उतार करता आला असता. आता रस्ता होण्याच्या अगोदर गटर बांधलं आहे आणि जिथं गरजेचं आहे, जिथं तक्रार आहे तिथं त्यांना ते तोडून परत बांधावं लागणार आहे. म्हणजे हे काम डबल करावं लागणार आहे. अशा काही गोष्टी आहेत. आणि दुसरा एक माझा मुद्दा असा होता की बाहेरून, गावाच्या बाहेरून गावात एंट्री होताना आम्हाला 2 पदराच्या ऐवजी 4 पदराचा रस्ता व्हायला पाहिजे होता गावठाणामध्ये, तर आमची ती भविष्यकालाची जी गरज आहे ती पूर्ण झाली असती. शासनाच्या धोरणात कदाचित ते नसेल पण गावाला भविष्यामध्ये त्या गोष्टीची गरज आहे, हा माझ्या पाहण्यातला ठाम मुद्दा मला माहिती आहे. भविष्यामध्ये त्या गोष्टीची नक्की अडचण येणार आहे. तर मला वाटतंय की या 2-3 गोष्टी मला ज्या मांडता आल्या त्या प्रामुख्याने विचार करून भविष्यामध्ये अडचण येणार नाही किंवा त्याचा त्रास होणार नाही अशा दृष्टीने सर्वांनी विचार करावा, एवढं मत मी मांडतो.
आणखी याच्या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांसाठी काय अडचणी होते म्हणाल?
नाही, ते तर सांगितलंच ना मी की विद्यार्थी असतील, म्हातारी माणसं असतील किंवा अगदी कोणतीही व्यक्ती, जनसामान्य रस्त्यावर येणार आणि रस्ता ओलांडणार उजवीकडून डावीकडं. आता बऱ्याच ठिकाणी आम्ही असं पाहतोय चालू कामामध्ये रस्त्यापेक्षा जिथं गटर उंच आहे तिथं त्यांनी रस्त्यावर म्हणजे गटराच्या आतल्या बाजूला रस्त्यावर स्लोप करून दिला आहे. तर तुमचा रस्ता जो 20 फुटाचा आहे त्यातला दोन्ही बाजूने आणखीन 2 फूट रस्ता कमी होतोय, ती अडचण आहे. लहान मुलांना किंवा म्हाताऱ्या माणसांना फुटपाथ जरी बनवून दिला तरी तो फुटपाथ भविष्यामध्ये उपयोगाचा नाही असं माझं मत आहे.
आपल्याबरोबर आहेत गोविंद सावले, सामाजिक कार्यकर्ते आणि नेऱ्यामधले. तर आपल्याला ते सांगू इच्छितात की रस्त्याच्या समस्याबद्दल.
सर, काय झालं माहिती आहे का, आम्ही उपोषणाचा इशारा दिला, आमदार साहेबांनाही आम्ही व्हॉट्सअपवर पाठवलेलं आहे, त्यांना फोनही केला होता, पण आम्हाला काही रिप्लाय काय परत आलेली नाही आहे. तरीसुद्धा आता तुमच्या माध्यमातून सांगायचं झालं तर ज्या वेळेला हे मांढरदेवी रोड वाहतो त्या वेळेला आमची स्वतःची असो किंवा कुणाचीही गाडी, आमचं घर रोडच्या साईडला आहे, तर त्याला टर्न मारून घरी जाण्यासाठी सुद्धा ती गाडी रोडलाच उभी करावी लागणार आहे. मग ती गाडी रोडला उभी राहिल्यानंतर ट्रॉफिकला अडथळा होणार आहे. त्यासाठी आम्हाला रस्त्यावरून घरी जाण्यासाठी, आमच्या घरात शिरण्यासाठी गाडीला काही जागाच नाही कुठे, तर ती एक आमची समस्या आहे. दुसरी गोष्ट, हे गटराचं काम इतकं निकृष्ट दर्जाचं केलेलं आहे. मी आता तुम्हाला दाखवणंच आणि अजून बघायचं असलं तर बघा तुम्ही, जागजागी तुटलेलं आहे. तर साहेबांचं म्हणणं काय आलं, अजून जी लोडची कामं चालू आहेत त्यामुळं तुटतं आहे तुमची गाडी. ते झालं आत्ता लोडचं आहे, परंतु उद्या जर आम्हाला घर बांधायचं झालं आणि त्याच्यावरून जर वाळूचा ट्रक न्यायचं झालं तर तो सुद्धा लोडचा तो तुटू शकणार आहे. त्यासाठी गटराचं काम व्यवस्थित व्हावं ही आमची तुमच्याकडे हे मागणी आहे. काय लहान मुलं रस्ता क्रॉस करता येत नाही, ह्यासाठी काय जर करता आलं तर सरकारने करावं. म्हातारी माणसं वगैरे सगळी शेताकडं वगैरे सगळी जाणारी आहेत, जनावरं जाणारी आहेत, तर जागजागी बघा सगळं कामसुद्धा चिरटलेलंच आहे.
क्वालिटी, कामाची क्वालिटी चांगली नाही, दर्जा चांगला नाही.
आता मी काय हे नाही, इंजिनियर नाही, परंतु क्वालिटी खराबच दिसते ना, खराबच. हां, क्वालिटी खराबच दिसते ना, चिरटलेलं काम लगेच कळतं ना आपल्याला. आपण कमीत कमी रोड नाही पण घर तर बांधलेलं असतं, त्याला पाणी व्यवस्थित नाही मिळत. आता कालच्याला जिथे काम चालू होतं आम्ही स्वतः त्या टँकरवाल्या अडवून पाणी मारायला सांगितलं, ते म्हणले माझ्याकडे ते काम नाही, ते आमच्या साहेबांना फोन करा. फोन लावला, त्यांनी हॅलो केलं आणि फोन ठेवून दिला. पाण्याचं काढलं की
म्हणजे उद्घाटनाच्या आधीच काम चिरटलंय.
चिरटलंय जागजागी, गटर आणि गटर पडलेली बघा, अजून काम चालू.
जागजागी गटर पडले.
काय सांगाल तुम्ही, काय समस्या आहे?
अडथळा किती, ग्रामपंचायतीच्या पाण्याला सुद्धा अडथळा आहे.
नाही नाही, गटराची जी कामं केली ती निकस पद्धतीची जागजागी तुटलेली आहेत.
हां हां
एखाद बारा पावसात कळत बी नाही, पाय पण जाऊ शकतो त्या गटरांच्या वरती.
हां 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 हां
हे अगदी बघण्यासारखे आहेत, म्हणजे तुटलेली समस्या बघायची म्हणले तरी पाहता येतील, दारांमोरूनच आहेत.
हां हां
लहान मुलं गेली तरी त्या गटरात पाय पडून जखमी पण होऊ शकतील.
हां हां. खरं तर म्हणजे हा रस्त्याचं काम लोकांच्या सोयीनुसार आणि लोकांची मागणी असेल तर खरं या विभागाने दुरुस्त करावं. हा दादा, काय तुमच्या समस्या आहेत?
ते इथं हे पूल हे झालं ना, त्याच्या बाजूला मी वैयक्तिक बोलतो, मी सार्वजनिक नाही.
हां हां
त्या पुलाच्या खाली आता जे पूल बघा पुढच्या बाजू आहे ना, ते संपूर्ण आमच्या खाली शेतीत गेली आणि जर पाणी पुरवठा झालं तर आमची शेत सगळे वाहणार आहे.
हं, हं, हं. हां हां हां.
आणि सुरुवातीला जेव्हा काम चालू झालं पुलाचं तेव्हा कदम साहेबांनी मी बोललो होतो.
हं, हं. हं, हं.
कदम साहेब बोलले की आम्ही तुम्हाला एवढं असं दिवाळा घालून देऊ.
हां हां.
मग परत काय होतं की पहिलं काम करायला वेगळे, दुसऱ्या वेळेला दुसरे, तिसऱ्या वेळेला तिसरे. आता ह्या वेळेला म्हणजे पहिलं काम करायचं परत वेळेला नाही, साहेब बी पहिले नाहीत.
हं, हं. हां हां हां.
मग ते म्हणतात पहिल्यांदा सांगा,
म्हणजे ज्यांना समस्या सांगितली होती ते परत उपलब्धच होत नाहीत असं.
होतच नाही ते, असं होतं.
हं,
ही एवढंच बोलायचं होतं.
हं, हं.
आणि ते तिथं बघा व कसं प्रत्येक धावतो.
हं. मग लोकांच्या, शेतकऱ्यांच्याही खूप समस्या आहेत या ठिकाणी.
हां बरोबर आहे. किंवा शेतकऱ्या खाली जरा वाट आहे ती बी व्यवस्थित पाहिजे.
हं.
तर
शेतातली वाट अडली गेली.
वाट अडली गेली नाही, पण ते ह्याच्यामुळे सगळं ते वांदा झाला ना, वाहून गेलं ना म्हणजे वाहन होणार.
हां हां हां. मग ट्रॅक्टर जाण्यासाठी तुम्हाला जागा नाही शेतामध्ये.
ट्रॅक्टरची म्हणा, माणसाची पावलं म्हणा, वाटच नाही.
हं.
आणि.
कॅमेरामन ऋतुराज बरोबर संजय गायकवाड, भोर न्यूजसाठी.